आम्ही काय म्हणतो की मी आम्ही आता बोलणार आणि तुमच्या पुढेच बोलणार ना, इकडे तिकडे नाही बोलणार.
गणपतीचं काय ते विनंती करायला आहेत का? काय तुम्हाला माहिती काय?
काहीच नाही, आणखीन बोललोच नाही, नुसतं बसलोच होतो. तर ह्या याने बघितलं तर बसलोच होतो आणि बाहेर आलो.
पाटील, मुख्यमंत्र्यांची ओएसडी आलेले आहेत, काय चर्चा झाली?
मीडियावाले म्हणले
सध्या सध्या ganesh utsav आहे, तुम्हाला वारंवार विनंती केली जाते की गणेश उत्सवात काही गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये, त्यामुळे तुम्ही आंदोलन पुढे ढकलावं असं
असं म्हणले कधी?
नाही नाही नाही
हा मला वाटलं का नाही नाही आणखीन चर्चा नाही, तुमच्या पुढे चर्चा करणार काय असेल ते.
नाही, असं विनंती
तुम्हाला चोरून आपण कधी काही केलं नाही, कधी करत पण नाहीत. मुख्यमंत्री साहेबांची ओईडी आलेत, तेही तुम्ही आता बघितलंय. मी मी बाहेर आहे तुमच्या संघ, मी तुमच्या संघ बाहेर आहे इथं, आणि तुमचं झालं की लगेच आपण चर्चा करू. पण मीडियाचे बांधव म्हणले आमची चर्चा झाली असती, मीडियाचे बांधव म्हणले नाही बाहेर आहे, आपल्याला थोडी बाईट करायची, आधी तुमच्या संघ बाईट केली.
त्यांनी विनंती विनंती
काल
पाटील, त्यांनी जर मार्ग
केली.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा असं म्हटलं की लोकशाही मार्ग.
सुचवला बदलायचा, त्याच्याबाबत मार्ग बदलणार का? समजा त्यांनी काही पर्याय
नाही नाही मार्ग बदलायचं काय अडचण आहे, आम्हीच त्यांना म्हणणार आहे, तर म्हणलो सुद्धा सरकारला एक रस्ता आम्हाला द्या, कोणताही द्या, आडमुठे असतो तर म्हणलो सुद्धा आम्हाला मधून जायचे, एक द्या आम्हाला आझाद मैदानाला शांततेचं आंदोलन करायचं, हजार रस्ते आहेत मुंबईला, एक द्या कोणचा पण,
हम्म. हम्म, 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 हम्म. हो, म्हणजे त्यांनी काही थोडासा बदल सांगितला,
काल देवेंद्र फडणवीस
कुणी ते नाही कुणी पण कुणी नाही नाही त्यांचा आपला आणखीन चर्चा नाही
तुम्हाला रस्ता दिला तर मार्गामध्ये. नाही नाही, पण ते असं म्हणणार आहे तुम्हाला, ते विनंती करणार असं त्यांनी सांगितलं.
रस्त्यामध्ये थोडा बदल करावा मार्गामध्ये.
आंदोलन हा गणेशोत्सवाच्या काळामुळं मुळं
रस्त्यामध्ये.
हा गणेश भक्तांची गैर
आंदोलन पुढे ढकल पुढे ढकलण्याची विनंती सुद्धा अं, केली जाऊ शकते.
शक्यताला काय अर्थ आहे का? शक्यता आणि मग ठाम म्हणजे काय, अंमलबजावणी पाहिजे, बाकीचं मला काय
म्हणजे तुम्ही ठाम आहात.
त्यांनी जर विनंती केली तर.
माहित नाही.
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा असं म्हणाले की गणेशोत्सव.
विनंत्या हे बघा, मी दोन दोन वर्ष सरकारच्या विनंत्या मान्य केल्या. शेवटी माझ्या समाजाच्या आयुष्याचा प्रश्न आहे हो, लेकरा बाळांच्या त्या चर्चा फारच्या होत राहत्यात, मंत्री येत राहतात, सरकार येत राहत जात राहतं. माझ्या पोराचं आयुष्य मराठ्यांच्या खराब झालेलं पुन्हा येईन का?
हम्म, हम्म.
मग काय चर्चा करत बसू कवर आयुष्यभर मी नाही करू शकत ते दहा दहा वीस वीस वर्ष आंदोलन, लेकरा बाळाची इथं कुपाट लागली आमच्या. चर्चा नाही, मी अंमलबजावणी म्हणतोय. अंमलबजावणी आहे का? आज त्यांची कॅबिनेट बसणारे वाटतं बहुतेक, त्यांचं काय म्हणते त्याला उपसमितीची बसणारे वाटतं. तुम्ही अंमलबजावणी देणार का? मग काय करायचं मुंबईत जाऊन आम्हाला? आम्ही ते मुख्यमंत्री साहेबाला चार महिन्यापूर्वी सांगितलंय आम्हाला मुंबईला यायचं नाही. ते आलेत गोत्यात, ते आलेत गोत्यात, त्यांच्या लक्षात आलंय की आता मराठीने दोन वर्ष वेळ पण दिला, आता मागे त्यांनी वेळ मागितला होता. आपला आत्ताच उपोषण होतं, सुरेश अण्णा धस यांनी सोडलं त्या टायमाचं, मुख्यमंत्री साहेबांचं त्यांचं. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं तीन महिन्याची वेळ द्यावा, सगळे गॅझेटचे अहवाल ते सगळं घेतो आम्ही, समितीचे जे अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत, मुद्दाम मी सगळं खरं सांगतोय की ते खंड स्वीकारतो, मग आपल्याला मराठा आणि कुणबी एक जी आर काढता येईल, आपल्याला गॅजेट लागू करता येतील, केसेस मागे घेता येते. ठीक आहे म्हणलं, वेळ दिला तीन महिन्याचा. आता तुम्ही चर्चा नाही, चर्चेला कदरून गेलो राव मी.
हम्म, हम्म, हम्म.
कवर चर्चा हे रोज येत राहणार चर्चा. चर्चा नाही, अंमलबजावणी आहे का? नाही यायचं मुंबईला.
मग आता चर्चा करणार.
पण अंमलबजावणी जर नसेल, उद्या सकाळी दहा वाजता शांततेत महाराष्ट्रातला मराठा निघाला, बदल होणार नाही.
खरं खरं तर काही तास अवघे शिल्लक खरं तर काही
पण तुम्ही आंतरवाली सोडीपर्यंत चर्चेची तयारी दाखवली होती.
हा मग करतोय ती काय, मी काय नाही म्हणलो का?
खरं तर अवघे काही तास शिल्लक राहिले. सरकारकडून काही तुमच्यासोबत चर्चा झाली का किंवा काही तसा प्रयत्न झालाय का?
नाही नाही नाही, कधी झाला नाही. झाला तरी तुम्ही असतातच, झाला नाही. आणि
पण चर्चेची तयारी पाटील, संकेत चांगले आहेत की मधल्या काळात ज्या पद्धतीने वक्तव्यामुळे वेगवेगळे तुमचं मन काही दूषित झालेली होती, स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याही अवस्थेत ओएसडींना पाठवलं, कसं मग त्याच्याकडे?
आडमुठे नाही ना. काय काय असतं दादा, काय असतं दादा, ती अवस्था नाही म्हणायचं त्याला, ती बोली भाषा आहे.
हम्म हम्म हम्म
त्यात बोलता बोलता आपण म्हणत होतोय, ए यायला सकाळ चहा पाजणार रे.
हम्म
त्याला तुम्ही गैरअर्थ धरू नका, कारण तुमची आई ही आमची आई आहे. तुम्ही राज्याचे प्रमुख आहेत म्हणले, तुमची आई सुद्धा राज्याची प्रमुख आहे. लेकरं आहेत आम्ही राज्यातले. एखादा शब्द गेला तरी ते भाषणात ती शिनायची, तरी एक मिनिटात आम्ही काय म्हणलो, आम्ही शब्द मागं घ्या, याच्यापेक्षा काय पाहिजे. पण ते जीवावर आले द्यायचं सगळं खरं आहे. सगळ्या रास्त मागण्या येतात, लोकशाहीला धरून यात, कायद्याला धरून यात, संविधानाला धरून यात. त्यांच्या लक्षात आलं दस्ताऐवज जर सरकारी गॅझेटियर द्यावंच लागणार आहेत मराठ्याला आता. मग हे मॅनेज होत नाही, हे फुटत नाही, मग द्यावा लागत. मग काय करायचं तर रडका डावा मांडायचा. आणि मग हे मराठीने ओळखीलं, अर हे याच्या जीवावर आलं द्यायचं. आता तर मुंबईला चला, कारण निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे मराठ्यांनो, निर्णायक टप्प्यावर. आता घरात झोपलात, जाहीर सांगतो तुम्हाला मी, तुम्ही जर आता घरी झोपले, जातीचं आणि जातीच्या पोराचं वाटोळं तुम्ही केलं. मी तर चाललोय मुंबईला, तुम्हाला यावंच लागणार आहे आता. आता तुम्हाला काही संकेत मिळाले का मराठ्याला की सरकारला पुरी फाटली? कारण त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं, पुन्हा पुन्हा आठवण करू देतो, जरांगे पाटील तुमची मागणी अशी म्हणे मराठा आणि कुणबी एक आहे, त्याच्यासाठी आम्हाला समिती नेमून द्या. समिती नेमल्यावर आपण आधार मिळतोय का बघू आणि मग कायदा पारित करू maratha kunbi. आता अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्यात, आता कायदा पारित करायला लागतोय मराठा आणि कुणबी एक आहे, आता बोलायला जागा नाही. गॅजेटियर तेरा महिने झाले अभ्यासाला घेतलेले, तेरा महिने, आणि मग आता ते पण द्यावं लागतील. मग काय करायचं तर मराठ्याला तर द्यायचंच नाही आरक्षण, हे पोरग तर मॅनेज होत नाही. मग आता आपल्या लोक येड्यात काढतील, वेळ दिला नाही म्हणावं तर दोन वर्ष दिला म्हणतात, त्यांना बोलायला जागा नाहीये. परत चार महिने तारीख झाली डिक्लेअर केलेली, तिकडून मुंबईकर त्यांना नाव ठेवावं लागेल मुख्यमंत्र्याला, मीडियासमोर खरं सांगतो मी, मुख्यमंत्र्यांना नाव ठेवावं लागेल मुंबईकर. तुम्हाला जर चार महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं, त्यांना आडमुठापणा नव्हता त्यांचा, त्यांनी सरळ सांगितलं होतं की आम्हाला मुंबईला यायचं नाही सव्वीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या, तुम्ही अंमलबजावणी करा. का नाही केली त्यांच्या मागण्या? आणि आता म्हणताय त्यांना ganesh utsav येईन, असं येईन, तसं आहे. त्याच्यामुळे मुंबईकर दोष आम्हाला नाही द्यायला, तर मुंबईकर दोष आता मुख्यमंत्र्याला द्यायला, हे मुख्यमंत्र्यांना हाताने विनाकारण घडून आणलंय म्हणून. मग आमचा काय दोष नाही, आम्ही सगळे, आमची चूक नाही, आम्ही सगळे प्रयोग केलेत, हात जोडलेत, पाय जोडलेत, कायदेशीर सांगितलंय, वेळ दिला वेळोवेळी, आताच तीन महिने वेळ दिलता.
मागितला होता त्यांनी वेळ आम्हाला की आम्ही गॅजेट लागू करायची आहेत, maratha kunbi एक जे आर करायचे, तीन महिन्याची वेळ द्या. आत्ताच सरकार आले, पंधरा दिवस झाले आणखीन आलेलं. सुरेश अण्णा धस आलते तेव्हा, आता बोला जागा आहे का? म्हणून लोकांनी ओळखलं, अरे मराठ्याला आरक्षण मिळतं, घेऊ मुद्दाम देत नाही ना, आता मुंबईला चला. म्हणून मराठ्याला म्हणतो पुन्हा पुन्हा घरात झोपू नका, घरात झोपलात शापशिवाय खाता लेकरा बाळाचे जातीतून उठतात, मराठ्याचे नेते सुद्धा बाहेर पडा.
गणेश.